शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, वीज बिल आलं तर पवारांची अवलाद सांगणार नाही असं अजितदादा म्हणाले होते. आता बिल का आली, कैलास पाटलांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या परदेशी अभ्यास दौऱ्यासाठी 1 कोटी 40 लाखांच्या निधीला मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकेंवर FIR दाखल करू, देवेंद्र फडणवीस यांचा बँकेंना इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करा, शेतकरी लिहिणार थेट राष्ट्रपतींना पत्र, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुढाकार. पुढली मोठी बातमी निघते, आज राज्यात पडणार मुसळधार पाऊस, बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेततळ्याच्या पाण्यावर 3 गुंठ्यात अवैध अफूचे पीक, बीडमध्ये 50 गोण्या अफू जप्त. पुढली मोठी बातमी निघते, केंद्राने हमीभावाचा कायदा पारित करावा, राजू शेट्टींनी केली मागणी. पुढली मोठी बातमी निघते, यंदाच्या वर्षी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाहीत, सरकारचा घुमजाव. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादकांचे 49 कोटी अनुदान अडकले, शेतकऱ्यांच्या हातात पैसे कधी पडणार, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचं 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, अंबादास दानवे यांचा सरकारवरती आरोप. पुढली मोठी बातमी निघते, जुमलेबाज सरकार, भ्रष्टाचाराला रोज क्लीन चिट, सुप्रिया सुळेंचा सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 7.5 लाख सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, 350 कोटी रुपये पीक विमा अग्रिम म्हणून मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.